आज आपण बघणार आहोत एक प्रेमकथा जी सुरुवातीला गोड होती, पण शेवटी एका भयंकर कटातून खुनाच्या घटनेत संपली. मेरठच्या ब्रह्मपुरी भागातील मुस्कान आणि सौरभ यांच्या प्रेमकथेचा हा धक्कादायक शेवट पाहून सर्वजण सुन्न झाले आहेत. तर जाणून घेऊया हा धक्कादायक प्रकार, घटना, याचा प्रेमकाल कसं होतं व ही हृदयद्रावक घटनेचा संपूर्ण तपशील या व्हिडिओ मार्फत. नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या विशेष स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. मुस्कान आणि सौरभची प्रेमकथा याचा धक्कादायक शेवट कसा झाला? पण शेवट होण्याआधी की मुस्कान आणि सौरभ यांच्या प्रेमकथेची सुरुवात कशी झाली? मेरठच्या ब्रह्मपुरी भागात राहणाऱ्या मुस्कान आणि सौरभची ओळख अगदी लहान वयात झाली. मुस्कानचे आजोबा एक प्रसिद्ध ज्योतिषी होते आणि सौरभची आई ज्योतिषशास्त्रावर प्रचंड विश्वास ठेवायची आणि ती अनेकदा मुस्कानच्या आजोबाकडे कुंडली पाहण्यासाठी जात असे आणि तेव्हा ती सोबत सौरभलाही घेऊन जायची आणि याच दरम्यान मुस्कान आणि सौरभची मैत्री झाली आणि ती हळूहळू मैत्री प्रेमात बदलली. दोघेही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते आणि मग या दोघांचा विरोध कुटुंब करू लागला, पण मात्र कुटुंबाच्या विरोधात जाऊन यांनी लग्नाचा निर्णय घेतला. जसे ते मोठे झाले तसे त्यांचे प्रेम गहिरे झाले आणि दोघांनीही एकमेकांसोबत आयुष्य घालवायचा निश्चय केला. मात्र जेव्हा त्यांनी त्यांच्या कुटुंबियांना याबद्दल सांगितले तेव्हा त्यांना मोठा विरोध सहन करावा लागला. मुस्कान आणि सौरभच्या कुटुंबियांना हे नातं मान्य नव्हतं. अनेक प्रयत्नानंतरही त्यांनी आपल्या प्रेमावर ठाम राहण्याचा निर्णय घेतला. पण एक दिवस मुस्कान घरातून बाहेर पडून गेली आणि 2 दिवस गायब राहिली. पोलिसांनी तिला शोधून घरी परत आणले, पण काही दिवसांनी ती पुन्हा सौरभ सोबत पळून गेली. अखेर वयाच्या 18व्या वर्षी दोघांनी घरच्यांच्याच इच्छेविरोधात जाऊन लग्न केले. पण लग्नानंतरच्या आलेल्या त्या अडचणी आणि संघर्ष, त्यामुळे सौरभच्या कुटुंबियांनी पण त्यांच्या निर्णयाला स्वीकार दिला नव्हता आणि त्यामुळे त्यांना घराबाहेर काढण्यात आलं. आणि मग मुस्कान आणि सौरभ हे दोघं भाड्याच्या घरात राहू लागले. मुस्कानला अभिनेत्री बनायची इच्छा होती. ती नेहमी म्हणायची की मला हिरोईन व्हायचं आहे, पण परिस्थितीमुळे तिचे स्वप्न पूर्ण होत नव्हते. त्याचा परिणाम त्याच्या वैवाहिक आयुष्यावर झाला आणि त्याचे नाते ते ताणले गेले. पण त्या क्षणी या अस्वस्थ परिस्थितीमध्ये मुस्कानचे साहिल सोबत संबंध आणि सौरभ पासून झाला दुरावा. म्हणजेच काही काळानंतर मुस्कानची ओळख साहिल नावाच्या तरुणाशी झाली आणि ती ओळख हळूहळू प्रेम संबंधात बदलली. साहिलच्या प्रेमात पडल्यावर मुस्कानला सौरभ सोबतचे जीवन कंटाळवाणे वाटू लागले. तिला त्याच्यासोबत पुन्हा मुक्त व्हायचे होते.
पण सरळ घटस्फोट घेण्याऐवजी तिने अधिक धक्कादायक निर्णय घेतला. म्हणजेच मुस्कान आणि साहिल या दोघांनी प्रेम संबंधात येऊन सौरभच्या खुनाचा कट रचला. म्हणजे साहिल सोबत संगनमत करून मुस्कानने सौरभच्या हत्याचा कट रचून तिला सौरभ पासून कायमची मुक्ती हवी होती आणि साहिलही तिच्या कटात सामील झाला आणि दोघांनी मिळून योजना आखली आणि सौरभला ठार मारण्याचा निर्णय घेतला. पण सौरभचा अमानुष खून कसा करण्यात आला? नियोजित दिवशी मुस्कानने सौरभला एका ठिकाणी बोलावले. साहिल आणि त्याच्या मित्रांनी त्याला बेदम मारहाण केली आणि त्याचा हा निर्णय खून करण्याचा त्यांचा होता. त्या इतक्या हळवी होत्या की हत्या इतकी नियोजनबद्ध त्यांनी केली की सुरुवातीला तो अपघात असल्याचे भासण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण त्या क्षणी पोलिसांचा तपास आणि सत्याचा उलगडा झाला. म्हणजेच पोलिसांना सुरुवातीला हा एक अपघात वाटला, पण जसजसा तपास पुढे गेला तसतसे अनेक गोष्टी समोर येऊ लागल्या. मुस्कान आणि साहिलच्या कॉल रेकॉर्डिंग, मेसेज आणि त्यांच्या हालचालीवरून पोलिसांना काहीतरी संशयास्पद वाटले आणि अखेर पोलिसांनी जबरदस्त तपास करून मुस्कान आणि साहिलला अटक केली. अटक केल्यानंतर न्यायालयीन कारवाई आणि कटाचा पर्दाफाश झाला. त्या क्षणी चौकशीत मुस्कान आणि साहिलने अखेर गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी सौरभच्या हत्येची संपूर्ण कहाणी पोलिसांसमोर मांडली. त्यांच्या निर्दयी कटामुळे एक प्रेमकथा ही दुःखद शेवटाकडे पोहोचली. या संपूर्ण घटनेमागे, या संपूर्ण प्रेम प्रकरणामागे शेवट त्याचा म्हणजे प्रेम कट आणि खून, आणि हा एक प्रेमकथेचा भयावह शेवट. ही कहाणी एका निष्पाप प्रेम कहाणीपासून सुरू झाली होती, पण शेवटी ती क्रूर आणि विश्वासघाताने संपली. मुस्कान आणि साहिलने मिळून सौरभची हत्या करून त्याचा विश्वासघात केला आणि त्याचे प्रेम पायदळी तुडवले. प्रेम, निष्ठा आणि कट यामधील संघर्षातून या कहाणीचा शेवट अत्यंत धक्कादायक झाला. एक प्रेम जिथे गोडवा होता, जिथे नाबालिक असताना लहानपणापासून त्या प्रेमाला जोपासलं गेलं, त्या प्रेमाचा बदलाव लग्नात केला. लग्नानंतर आलेल्या संघर्षामध्ये स्वतःच्या स्वप्नांना बघितलं. स्वप्न पूर्ण होत नसताना दुसऱ्या व्यक्तीचा एक सहारा घेतला, तिसऱ्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात आणून आज या प्रेमाला एक धक्कादायक शेवट एका पत्नीने दिला. असेच नवनवीन सेगमेंट आणि नवनवीन स्टोरी आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहू. तोवर बघत रहा पोलीस टाइम news नागपूर.